आणि ही यशस्वीरित्या आम्ही ती इम्प्लिमेंट करतोय, ती राबवतोय. आज तुम्ही मध्य प्रदेश पण बघितलं, त्यांचे लाभार्थी आहेत साधारणपणे 1 कोटी 20 लाख. आज महाराष्ट्राचे लाभार्थी तुम्ही बघितले तर फक्त रजिस्ट्रेशन हे 2.5 कोटीपेक्षा जास्ती झालेलं होतं. त्याच्यामुळे त्यांची ही योजना यशस्वीरित्या चालू आहे. अनेक राज्यांनी त्या योजना आणलेल्या आहेत, वेगवेगळ्या स्वरूपात आणलेल्या आहेत साधारणपणे. आज आपल्या इथेही चाललेली आहे. आणि मूळ त्याच्यातलं मी म्हटल्याप्रमाणे की वेगवेगळ्या स्कीम्स येतात. एक तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 5,000ची वाढ आणि अंगणवाडी मदतनीसांच्या मानधनामध्ये 3,000ची वाढ ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्येच आम्ही केली. ती इम्प्लिमेंटेशन सुद्धा त्याचं डिसेंबर महिन्यापासून सुरू झालं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना आपण त्याच्यामध्ये निकष शासन निर्णयामध्ये लिहिलेलं होतं की जी anganwadi sevika पात्र महिलांचे फॉर्म, म्हणजे जे फॉर्म्स पात्र होतील त्यांना प्रत्येक फॉर्मच्या मागे 50 रुपीज इन्सेंटिव्ह दिला जाईल. आज साधारणपणे 33 कोटीचा जो निधी आहे हा त्यांच्या थेट त्या त्या जिल्ह्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सो इन्सेंटिव्ह आहेत. ज्या योजना महिला बालविकासकडून सुरू नाहीयेत त्या संदर्भामध्ये मला बोलण्याचा तसा नैतिक अधिकार नाहीये. मी आपल्याला उदाहरणं नक्की देऊ शकते, पण त्याचे करंट स्टेटस काय आहे हे सांगण्याचा नैतिक अधिकार हे त्या म्हणजे माझा नाहीये, ते मंत्री त्याच्या संदर्भामध्ये सांगू शकतात.
तर ह्या होत्या अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की 5000 रुपये सेविकाताईंना मानधन वाढवलेलं आहे, त्याचबरोबर 3000 रुपये अंगणवाडी मदतनीसताई यांना मानधन वाढवलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र 2000 रुपयाचा जो प्रोत्साहन भत्ता आहे हे घेण्यासाठी त्यांना पोषण ट्रॅकर ॲपमधलं काम दाखवावं लागतं आणि 100% काम दाखवल्यानंतरच तो प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळत असतो. तर ही जी वाढ आहे सरसकट झालेली नाही आहे. तर मानधन वाढ ही जी 5000ची आणि 3000ची सांगत आहेत ते त्यांनी सरसकट करायला पाहिजे आणि याबद्दलची मागणीसुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या आंदोलनाच्या रूपाने करत आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.